lapandav मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे कान्हाने मस्त कॅरमचा डाव रंगवलेला असतो. आता कॅरम खेळत असताना इकडे सगळे चाळकरी म्हणत असतात की आपल्या कान्हाला कोणीही हरवू शकत नाही, आपला कान्हा एक नंबर कॅरम खेळतो. तेव्हा सखी म्हणत असते, अच्छा एवढा ॲटिट्यूड आहे का त्याला? त्याला असं वाटतंय का की खरंच तो एकटाच कॅरम खेळू शकतो? तर आता मलासुद्धा पाहायचं आहे की तो एकटाच कॅरम खेळतो का म्हणून, मी सुद्धा पाहणार आहे, असं सखी म्हणत असते. आणि तेव्हा सखीच्या पुढे आता कान्हा आणि सखी समोरासमोर बसलेले असतात. कान्हा आणि सखी समोरासमोर बसल्यानंतर आपण पाहतो की इकडे आता तो म्हणत असतो, मी काय म्हणतोय ते तरी ऐकून घ्या एकदा. मी असं म्हणत आहे की ह्या चाळीमध्ये मला कोणीही अडवू शकत नाही, हरवू शकत नाही. तेवढ्यात सखी म्हणत असते, आता मग मी सुद्धा याच चाळीमधला एक भाग आहे ना, मी सुद्धा याच चाळीमध्ये राहते ना, आणि त्यामुळे आता काही जरी झालं ना तरीसुद्धा मी सुद्धा कॅरम खेळणार आहे, मलासुद्धा कॅरम खेळायचा आहे. आणि आता तू मला हरवून दाखव, मला हरवून दाखव की तू खरंच इथे कॅरम खेळू शकतोस का, तू सगळ्या गोष्टी अशा करू शकतोस का, असं सखी इथे त्याला म्हणत असते. आणि सखी आता इकडे हे सगळं काही म्हटल्यानंतर तो म्हणत असतो, पण मी ह्या चाळकऱ्यांसाठी हे सगळं बोललो होतो. तेव्हा लगेच आता इकडे ती म्हणत असते, मी सुद्धा आता ह्या चाळीतच राहते, त्यामुळे मला सुद्धा बघायचंय की तुम्हाला कसं आणि किती हरवतोयस ते. असं म्हटल्यानंतर सखी आता त्याच्या पुढे बसलेली असते. चहावाल्यांनी कान्हासाठी चहा आणून दिलेला असतो आणि तेव्हा सखी तो चहा पित असते. तेव्हा सगळ्यांना आनंद हा होतच असतो. सगळ्यांना आनंद झाल्यानंतर आपण पाहतो की इकडे आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कान्हाला आता सखीसोबत खेळायला मजा येणार असते, पण सखीचा जो आनंद आहे तो सुद्धा त्याला गायब होऊ द्यायचा नसतो. म्हणजे आता सखी किती उत्साही आहे. कान्हा तर इथे जो कॅरम आहे कॅरममध्ये चॅम्पियन आहे, पण मग सखीला कसं हिरमूड होऊ द्यायचा ह्या सगळ्या गोष्टीचा तो इथे विचार करत असतो. आणि ह्या सगळ्या काही गोष्टीचा विचार केल्यानंतर आता त्याने ठरवलेलं असतं की काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे मी सखीला मात्र हरू देणार नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा मी सखीला जिंकूच देणार. ह्या सगळ्या गोष्टीचा त्याने इथे विचार केलेला असतो आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच तो इकडे सखीसोबत हा कॅरमचा डाव खेळण्यासाठी तयार झालेला असतो. आता इकडे ती म्हणत असते, तू कितीही कितीही ताकद लाव आणि कितीही कसाही खेळ तरीसुद्धा इथे मीच जिंकणार आहे. तुला असं वाटत असेल की तू जिंकशील म्हणून, पण मी तसं अजिबात होऊ देणार नाही, असं सुद्धा सखी ते बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो सुरुवातीला मात्र जो कान्हा आहे तो कान्हा अगदीच छान पद्धतीने खेळत असतो आणि छान पद्धतीने खेळत असताना आता इकडे असं की हळूहळू हरत चाललेली असते.
पण शेवटी जेव्हा एक सोंगटी खेळायची वेळ येते, एक सोंगटी असते, तेव्हा मात्र कान्हा मुद्दामून सखीच्या चेहऱ्यावरचा त्याला आनंद पाहायचा असतो आणि सखीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासाठी त्याने इथे हार पत्करलेली असते आणि सखीला त्याने जिंकवलेलं असतं. सखी जिंकलेली असते तेव्हा लगेच विशाखा म्हणत असते, बघितलं बघितलं ना, आम्हीच जिंकलेलो आहोत, तुला काय वाटलं होतं की तू जिंकशील म्हणून. तेव्हा किरण आता कान्हाला म्हणत असतो, काय रे कान्हा, खरं खरं सांग, इकडे मुद्दाम मुद्दाम तू हे सगळं काही मुद्दाम केलेलं आहेस ना, मुद्दाम तू इथे हरलायस ना. त्यावर कान्हा त्याला म्हणत असतो, ह्या राणीला जिंकून देण्यासाठी मी काहीही करू शकतो, फक्त इथे कसं जिंकवायचं काय करायचं हे मी ठरवणार आहे. सरकारचा lapandav आणि ह्या राणीला मीच जिंकणार आहे असं तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे तो बोलल्यानंतर आपण पाहतो की जो सखीनं चहा पिलेला असतो तोच कान्हा चहाचा कप उचलतो आणि स्वतः पित असतो. तेव्हा सखी मात्र त्याच्याकडे पाहतच असते की हा असा का वागतोय आणि त्याचबरोबर हा मी पिलेला चहा याने पिला आहे, ह्यासुद्धा गोष्टी तिच्या लक्षात येतात. तर आता आपण दुसऱ्या बाजूला वळूयात. दुसऱ्या बाजूला इकडे जी आपली सरकार असते ती तिच्या खोलीमध्ये चाललेली असते, कारण ती आता जस्ट सखीच्या आईकडून म्हणजे तेजस्विनीकडून आलेली असते. आणि तेव्हा ती आल्यानंतर इकडे जो काही परशुराम आहे तो तिला आवाज देतो आणि परशुरामने आवाज दिल्यानंतर तो म्हणत असतो, सरकार थोडंसं बोलायचं आहे. त्यावर ती म्हणत असते, आत्ता नाही सरकार, प्लीज, खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा ती म्हणत असते, युजलेस, सांगितलं ना आत्ता नाही म्हणून. तेव्हा पुन्हा एकदा तो म्हणत असतो, खूप महत्त्वाचं आहे म्हणून मी तुम्हाला बोलायला म्हणत आहे, बोल काय झालेलं आहे. तेव्हा तो सांगत असतो की जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे ते कॉन्ट्रॅक्ट आपल्याला मिळालेलं नाही आहे, जे बांदेकरांचं कॉन्ट्रॅक्ट होतं ते आपल्याला मिळालं नाही. हे सगळं काही ऐकल्यानंतर आता सरकारला राग आलेला असतो आणि त्यानंतर एवढंच नाही तर आणखी काही गोष्टी आहेत. तेव्हा ती त्याला विचारते, आणखी काय, तर इथून पुढे 2 ते 3 कॉन्ट्रॅक्ट आहेत, पण ते कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी आपल्याला सखीची सही हवी असणार आहे. सखीच्या सहीशिवाय आपण कोणतंही कॉन्ट्रॅक्ट इथे साईन करू शकणार नाही. आता मात्र तेजस्विनीला राग आलेला असतो. तेव्हा त्याच गोष्टीचा, त्याच संधीचा फायदा परशुराम घेतो आणि पुन्हा एकदा सरकारला विचारत असतो, सरकार मला एक गोष्ट सांगा, सखी चाळीतून कधी येणार आहे, म्हणजे ती किती दिवसात येईल? त्यावर सरकार म्हणत असते, आता तर ती तिथे राहू शकत नाही, पण एवढ्या तोरातोरामध्ये तिने मला चॅलेंज दिलेलं आहे ना, ते चॅलेंज फक्त ती 8 दिवसच तिथे राहील, कारण इथे मी तिचं खाणं पिणं सगळं सगळं बंद केलं आहे. एकदा का माज उतरला ना तर ती बरोबर परत येईल, ह्यासुद्धा तेवढ्याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत असं सुद्धा ती बोलत असते. त्यावर लगेच आता परशुराम म्हणत असतो, हो सरकार, तुम्ही अजिबात काळजी करू नका, पण आता मला एका गोष्टीची खूप काळजी वाटते आणि ती म्हणजे की हे जे काही कॉन्ट्रॅक्ट आहेत ना, ते कॉन्ट्रॅक्ट आता इकडे आपल्याला कशा पद्धतीने मिळतील आणि काय करावं लागेल तेच कळत नाही. म्हणजे आता प्रत्येक वेळी आपल्याला इथे सखीचीच सही घ्यावी लागणार आहे का, प्रत्येक वेळी सखीकडेच हात पसरावे लागणार आहेत का, असं सुद्धा इथे ती बोलते. तो बोलत असतो तेव्हा मात्र इथे सरकारला खूप राग येतो आणि सरकारला राग आल्यानंतर तिथे असलेला बाजूचा जो फ्लावर पॉट आहे ती मात्र तो फ्लावर पॉट फोडत असते आणि तेव्हा ती म्हणत असते, नाही अजिबात असं होता कामा नये, काही जरी झाले ना तरीसुद्धा इकडे ती जी सखी आहे ती सखी इकडे ताबडतोब आली पाहिजे, असंच काहीसं तरी करावं लागेल. ह्यासुद्धा सगळ्या गोष्टी इथे आता ती बोलत असते. आता हे सगळं काही बोलल्यानंतर परशुरामला आनंद होत असतो, कारण सरकारला हरल्याला त्यांना पाहायचं असतं आणि सरकार हारतीये हे पाहून त्यांना मात्र खूपच जास्त आनंदसुद्धा इथे आता होताना आपल्याला पाहायला दिसत आहे. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो, दुसऱ्या बाजूला संध्याकाळची वेळ असते आणि ह्या चाळीमध्ये खूप सारे डास आहेत. आता त्या डासांपासून कशी सुटका करायची, काय करायचं ह्या गोष्टीचा विचार इथे सखी करत असते. एक मोबाईलवर व्हिडिओ लावलेला असतो आणि व्हिडिओमध्ये सांगत असतात डासांपासून आपण कशा पद्धतीने बचाव करू शकतो, सगळं काही त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं असतं. पण बेसिक मटेरियल बरंच काही लागणार असतं आणि ते बेसिक मटेरियल मात्र इथे नसतं. म्हणजे ती म्हणत असते आता मॉस्किटो म्हणजे इथे जे काही डास आहे ते घालवण्यासाठी जे काही मटेरियल लागणार आहे ते मटेरियल मात्र अजिबात इथे नसणार आहे आणि त्यामुळे आता आपल्याला शांत बसूनच झोपावं लागणार आहे असं सुद्धा इकडे आता ती विचार करत असते. पण इकडे कान्हा मात्र फक्त आणि फक्त पाहत असतो, तो काहीही बोलत नाही, कारण सखीला जर काही बोलायला गेलं तर प्रॉब्लेम होईल म्हणून तो काहीच बोलत नाही. आता सखी तोंडावर पांघरून घेते आणि झोपते, पण तेव्हा तिला गुदमरल्यासारखं होतं, त्यामुळे ती लगेचच उठते आणि कानाला व्यवस्थित तिची असलेली ओढणी जी आहे ती ओढणी ते पॅक बांधत असते. आता तिची ओढणी पॅक बांधल्यानंतर आपण पाहतो की आता लगेचच जो कान्हा आहे तो तिच्याकडे हे सगळं काही करत असताना पाहतच असतो की कशा पद्धतीने ही स्वतःला कव्हर करण्याचा प्रयत्न करते, कशा पद्धतीने ती ह्या सगळ्या काही गोष्टी करते, हे सगळं सगळं तो इथे पाहतच असतो. त्याचबरोबर प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे आता दुसऱ्या बाजूला ती झोपते, तर इकडे कान्हा तिला गुड नाईट म्हणत असतो आणि गुड नाईट म्हणून तो सुद्धा आता इकडे झोपून गेलेला असतो. तर आता मात्र इकडे त्याला असं वाटत असतं की खरंच आनंद कशात आहे, सखीला ह्या चाळीमध्ये राहण्यात आनंद आहे, तर तिकडे मात्र ती सरकार किती आणि कशा खालच्या थराला जात आहे हे सुद्धा तो इकडे पाहत असतो, अनुभवत असतो. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आपण पाहतो की आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ झालेली असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी कान्हा लवकरच उठतो. आता कान्हा लवकरच उठल्याबरोबर तो पाहतो तर काय बेडवर सखी नसते आणि त्यामुळे तो सुरुवातीला सखी असा आवाज देतो आणि त्यानंतर पुन्हा म्हणायला सुरुवात करतो, बेबी सरकार, बेबी सरकार, बेबी सरकार, तुम्ही कुठे आहात बेबी सरकार, असं सुद्धा तो इकडे बोलत असतो. पण सखी मात्र त्याला कुठेही दिसत नाही आणि कुठेही नसल्यामुळे तो आता थोडासा टेन्शनमध्ये येतो आणि विचार करत असतो, काय झालं, पळून वगैरे गेल्या की काय पुन्हा? नाही नाही, पळून वगैरे जायला नको. त्यामुळे मोबाईल असतो चार्जिंगला लावलेला, तो ताबडतोब फोन काढतो आणि इकडे सखीला फोन करण्याचा प्रयत्न करत असतो. पण सखीला फोन करत असताना सखी मात्र काही केला फोन उचलत नसते. त्यामुळे त्याला अजूनच टेन्शन आलेलं असतं. आता आपण पाहतो की इकडे त्याने फोन करून सुद्धा सखीचा काहीच रिस्पॉन्स मिळत नाही, काहीच उत्तर मिळत नाही. त्यामुळे तो थोडासा टेन्शनमध्ये असतो. आता कुठे शोधायचं बेबी सरकार तुम्हाला, तुम्ही कुठे गेलात, पुन्हा एकदा घर सोडून पळून तर गेला नाही ना तुम्ही, असा सुद्धा इकडे आता तो विचार करत असतो. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर त्याने किरणला फोन केलेला असतो. तो किरणला म्हणत असतो, अरे किरण, तू कुठे आहेस, बेबी सरकार नाही आहे तिथे, त्या कुठे गेल्यात काहीच कळत नाही आहे. तेव्हा किरण म्हणत असतो, अरे जरा थांब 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 जरा, येईल येईल तुझी बेबी सरकार येईल. तेवढ्यातच आता आपण पाहतो की इकडे सखी घरी आलेली असते आणि सखी आल्याबरोबर तो म्हणत असतो, thank God, कुठे गेला होतात बेबी सरकार तुम्ही, काय हे, अहो मला उठवायचं, मला सांगायचं हे सगळं काही आणायला आणि काय. तेव्हा ती म्हणत असते, तुला काय वाटलं मी पळून वगैरे गेली की काय? नाही नाही, मी घाबरलो होतो, म्हणजे नाही तसं नाही, पण तुम्ही नव्हतात ना, त्यामुळे मला काळजी वाटली म्हणून मी विचार केला. हे सगळं तुम्ही सामान आणायला गेलतात, पण तुम्ही कुठून आणलं, हे काय केले? तेवढ्यातच आता एक जो कागद आहे तो कागद खाली पडतो. एक कागद खाली पडल्यानंतर तो असतो ज्वेलर्सच्या दुकानामधला आणि ज्वेलर्सच्या दुकानामधला जो कागद आहे त्या कागदावरती पैंजण तिने गहाण ठेवलेले आहेत हा कागद असतो आणि त्या पैंजणाचे 12,000 रुपये आलेले आहेत हे सुद्धा त्या कागदावरती लिहिलेलं असतं. तेव्हाच कान्हा ते सगळं काही पाहतो आणि त्याला चिडतो, त्याला राग येतो की सखी अशी कशी वागू शकते, सखी तू हे काय केलेलं आहेस, बेबी सरकार तुम्हाला जर पैसे लागत होते तर तुम्ही मला मागायचं ना, आणि हा आपला दोघांचा संसार आहे, तुम्ही असं कसं वागू शकता, तुम्ही हे सगळं काय केलेलं आहे बेबी सरकार, का असं वागलात तुम्ही, तुम्ही पैंजण गहाण कसे काय ठेवू शकता बेबी सरकार, का असे वागलात तुम्ही, बोला ना, तुम्हाला जर पैसेच हवे होते तर तुम्ही ते पैसे मला मागायचे होते, तुम्ही असं करायला नको होतं, तुम्ही स्वतःचे पैंजण गहाण ठेवलेत बघू, असं म्हणून तो तिच्या पायाकडे बोट करतो. तेवढ्यातच ती म्हणत असते, काय करतोस तू कान्हा, आणि हे बघ आता जर मला पैसे हवे होते तर आपण कुठून ना कुठून कशा तरी पद्धतीने इकडे पैसे कमवण्याचा प्रयत्न करतोस ना, मग मी सुद्धा त्याच पद्धतीने हे सगळं काही केलेलं आहे आणि पैसे मिळवण्याचा प्रयत्न केला आहे, तू नको काळजी करूस. आणि तेव्हा इकडे तो म्हणत असतो, हो हे सगळं काही खरं आहे, पण तुम्ही असं का वागलात, काय गरज होती ह्या सगळ्या काही गोष्टी करण्याची, तेव्हाच आता ती म्हणत असते, हे बघ आता तुला एक गोष्ट सांगू का, तू काळजी करू नकोस बरं. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता काही जरी झालं ना तरीसुद्धा मला पैसे हवे होते आणि मला पैसे हवे असल्याकारणाने आपण ते पैसे कुठून ना कुठून मिळवण्याचा प्रयत्न करतच असतो ना, मग त्यात काय एवढं, तू जरा शांत बसणार आहेस का नाही? त्यावर लगेच आता इकडे ती म्हणत असते, आत्ता आपल्याला हे सगळं काही बेसिक गोष्टी लागणारच आहेत ना, आणि तुझ्याकडून पैसे घेतले तर तू काय करणार होतास, तू सरकारचेच पैसे मला देणार होतास आणि मला ते नको होतं. मी जेव्हा इथून एका महिन्यानंतर जाईल तेव्हा मात्र सरकार पुन्हा मला तेच म्हणतील, एक महिना राहिलीस पण कान्हाच्या पैशावर, मी दिलेल्या पैशावरच राहिलीस ना. आणि मी तिला माझ्या आईला सॉरी सरकारला चांगलंच ओळखते, त्यामुळे मला तुझा एकही रुपया घ्यायचा नव्हता आणि मी घेणारही नाही आहे. हे बघ मी हे पैसे आणलेत पण नाही हा बेबी सरकार, आपण दोघं आहोत ना इथे, मग आपण हा दोघंजणं अर्धा अर्धा खर्च करू. तेव्हा ती तो कागद त्याच्या हातून काढून घेण्याचा पूर्ण प्रयत्न करत असते. तेवढ्यातच सखी म्हणत असते आणि इकडे तो कागद, तेव्हा तो म्हणत असतो नाही हा कागद मीच ठेवणार आहे. आणि तेव्हा ती लगेचच म्हणत असते, कसं आहे ना तुला एक गोष्ट सांगू का, कितीही काही जरी झालं ना तरीसुद्धा आता सरकार पुढे मला नाही जायचं आहे. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडे मला माघार नाही घ्यायची, मला तिथे जायचं नाही. आणि तसंही एक महिन्यानंतर तिथे गेल्यावर तू पुन्हा माझ्याकडून घटस्फोट घेणारच आहे, म्हणजे मी तुला घटस्फोट देणारच आहे ना. हे सगळं काही ऐकल्यानंतर कानाला मात्र खूपच मोठा धक्का बसतो. तर लगेचच आता इकडे सखी सगळं बॅगेतून सामान काढत असते. सगळं बॅगेतून सामान काढत असताना तिच्या हत्तीने काही अंडी आणलेली असतात दोघांकरिता आणि तिने काही अंडी आणल्यानंतर इकडे ती लगेचच ती अंडी जी आहे ती काढून घेण्याचा प्रयत्न करते. आता अंडी काढून घेतल्यानंतर ते अंडी ती ठेवते आणि अंडी ठेवल्यानंतर आपण पाहतो की लगेचच आता इथे ती अंडी फुटलेली असतात आणि अंडी फुटल्यानंतर इकडे मात्र जो काही कान्हा आहे तो विचार करत असतो, काय होतं त्यामध्ये, अंडी होती ना. आता बघा तुम्हाला सांगू का, त्यातली जवळपास 2 जी अंडी आहेत ना ती 2 अंडी इथे फुटलेलीच आहेत असं इकडे तो बोलत असतो. त्यावर सखी म्हणत असते, काय काय सांगतोयस काय? हो तेच सांगतोय मी तुम्हाला, त्यातली 2 अंडी तर आता फुटलेली आहेत. आणि तेव्हा लगेच आता सखी पाहते तर खरंच त्यातली 2 अंडी फुटलेली असतात. त्यामुळे बाकीची अंडी आता ती काढण्याचा प्रयत्न करत असते आणि बाकीची अंडी काढून तिला ती व्यवस्थित फोडायची असतात आणि त्याचं ऑमलेट पाव बनवायचं असतं आणि त्यामुळेच तिनं ती अंडी आणलेली असतात. आता ती अंडी ती काढते आणि राहिलेली 2 अंडी फोडते. आता एक अंड लाटण्याने फोडते तेव्हा सगळं तिच्या हातावर आणि खाली उडतं. नॅपकिन शोधते, नॅपकिन विचारते तर तो म्हणत असतो नॅपकिन कुठे असतो, तेव्हा ती पटकन फ्रीजमधला नॅपकिन काढून घेतले. आता दुसरं अंड फोडायला चाकू घेत असते आणि पुन्हा कान्हा पाहत असतो. आता चाकूने अंड फोडणार तेवढ्यातच आपण पाहतो की इकडे कान्हा म्हणत असतो, बेबी सरकार, बेबी सरकार काय करताय, काय करताय? तेव्हा मात्र इकडे ती त्याच्याकडे पाहतच असते. ऑलरेडी तर एवढी अंडी वायाला गेलीत आणि आता पुन्हा हे अंड वायाला जाणार, त्यामुळे कानाला टेन्शन आलेलं असतं.
सखीला फोडू की नको, फोडू की नको असं बघूनच त्याच्याकडे ती पाहत असते. आता लगेचच ती चाकू त्याच्यावर मारणार तेव्हा कान्हाकडे पाहते आणि कान्हा कूल कूल किंवा हातवारे करूनच शांत राहण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणत असतो, आणा इकडे, तसं नाही फोडायचंय, द्या इकडे ते अंड, द्या इकडे, मी तुम्हाला फोडून दाखवतो कसं फोडायचंय, काय करायचं ते मी पाहतो, नाही ना जमत आहे तुम्हाला, आणा इकडे. असं म्हणून आता अगदीच खूप छान आणि नीटनेटक्या पद्धतीने कान्हा किचन हँडल करत असतो. गॅस पेटवतो, त्यावर छान कमी गॅसवर तवा गरम करायला ठेवतो. त्यानंतर एक तांब्या घेतो, त्यामध्ये राहिलेली अंडी फोडतो. त्यानंतर राहिलेली अंडी फोडल्यानंतर त्यामध्ये मीठ मसाला हे सगळं काही त्याच्या स्टाईलने घालत असतो आणि अगदीच व्यवस्थित घुसळत असतो. त्याची अंडी फोडण्याची स्टाईल तर सखीला मात्र प्रचंड आवडलेली असते. तर आता व्यवस्थित अंड फोडून झालेलं असतं. अंड फोडून झाल्यानंतर त्याला व्यवस्थित तो मिक्स करत असतो. तव्यावरती बॉटलमध्ये असलेलं तेलसुद्धा तो इथे टाकतो आणि बॉटलमध्ये असलेलं तेल घातल्यानंतर आता त्यावरती तो ऑमलेट पसरवून घेणार असतो. काही अंड्याचं मिश्रण आहे ते पसरून घेतल्यानंतर छान असं ऑमलेट तयार होणार असतं. हे सगळं काही कान्हा करत असतो आणि तेव्हा सखी मात्र त्याच्याकडे पाहतच असते आणि सखी पाहत असताना तिला खूप आनंद होत असतो. ती विचार करते, खरंच हा किती किती म्हणजे छान आहे एका पद्धतीने. खरं तर लग्नाअगोदर सुद्धा तो तिला खूप आवडायचा, पण तो सरकारचा माणूस आहे आणि तो पुन्हा त्याच घरामध्ये आला आहे ही गोष्ट कळल्यानंतर तिचा पूर्ण काही जो मूड आहे तो ऑफ झालेला असतो किंवा त्याचा तिला राग येत असतो. आता तव्यावरती छान ऑमलेट पसरवलेलं असतं, पण आजूबाजूला मात्र खूपच जास्त राडा धुरळा हे सगळं काही झालेलं असतं. आता ऑमलेट झालेलं असतं तेव्हा सखी मात्र इकडे तिकडे पाहतच असते. खरं तर तिला आता मस्त एक फोटो सेल्फी काढायचा असतो आणि तो सोशल मीडियावर टाकायचा असतो, स्टोरी टाकायची असते. त्यामुळे ती कान्हाचा एक फोटो काढते. आता कान्हासुद्धा तिच्याकडे पाहतच, पण सखीला आनंद होत असतो आणि कान्हाला दुसरं काय हवंय तर फक्त आणि फक्त इथे सखीच्या चेहऱ्यावर आलेला आनंदच तिला पाहायचा आहे. आता कान्हाचे फोटो काढून तर झालेलेच असतात, पण त्याच्याबरोबर ती सेल्फीसुद्धा काढते. आता सेल्फी काढत असताना कान्हा मात्र खूपच जास्त खुश असतो आणि तो तिला पोजसुद्धा वेगवेगळ्या देत असतो आणि वेगवेगळ्या पोजमध्ये इथे दोघेजण सेल्फी काढत असतात आणि सखीला फायनली फायनली आजचा दिवस खूप आनंदात गेल्याचं फील येत असतं. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की इकडे आता जी सरकार आहे ती सरकार इकडे कान्हाला कॉल करते आणि कान्हाला कॉल केल्यानंतर ती त्याला म्हणत असते, काय मग मस्त चाललंय तुमचं, म्हणजे मी आता स्टोरी बघितली तेव्हा स्टोरी बघितल्यावर माझ्या लक्षात आलं की तुमचं खरंच खूप छान चाललेलं आहे, असं इकडे आता ती बोलत असते. त्यावर तो म्हणत असतो, नाही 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 काय नाही नाही, आ काय करतोयस काय? सखी त्या चाळीमधून इकडे आली पाहिजे तर तू तिला खुश ठेवतोयस, आनंदी ठेवतोयस. तेवढ्यातच तो म्हणत असतो, नाही सरकार, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. मी सखीला त्रास देण्याचाच प्रयत्न करतोय, मी सखीला त्रासच देत आहे, असं कान्हा बोलत असतो. आता कान्हा फोनवर बोलत असतानाच त्याच्या पाठीमागून सखी आलेली असते आणि सखीने ह्या सगळ्या गोष्टी ऐकलेल्या असतात. आता फोन ठेवल्यानंतर इकडे सखी म्हणत असते, काय करतोयस तू मला त्रास द्यायला इथे आलेला आहेस? तू मला त्रास देत आहेस का? असं सुद्धा इकडे आता ती त्याला बोलत असते. आणि आता या सगळ्या प्रश्नावर कान्हा मात्र काय उत्तर देईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असतं. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत राहा lapandav.